आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 4 मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे. पहिला मुद्दा, तो विठोबा पंढरपुरामध्ये केव्हा आला? दुसरं, तो विठोबा पंढरपुरामध्ये कोठून आला? तिसरं, तो विठोबा पंढरपुरामध्ये कशासाठी आला? आणि चौथं, तो विठोबा पंढरपुरामध्ये कसा आला? पहिल्या मुद्द्याचा आपल्याला विचार करायचा आहे, तो विठोबा पंढरपुरामध्ये केव्हा आला? नामदेवराय म्हणतात, युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा. नामदेवराय म्हणतात, तो विठोबा 28 युगापासून या विटेवरती उभा आहे. परंतु ज्या वेळेला ज्ञानोबारायांचं प्रमाण पाहतात, ज्ञानोबाराय म्हणतात, हे नोहे आजी कालीचे ना युगे 28चे. म्हणून ज्ञानोबारायांचं प्रमाण ज्या वेळेला नामदेवराय पाहतात, नामदेवराय म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. म्हणजेच हा परमात्मा अनादिकालापासून या ठिकाणी आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा, तो परमात्मा पंढरपुरामध्ये कोठून आला? तर या ठिकाणी प्रत्येक संतांच्या मताचा आपण विचार करणार आहोत. नाथ महाराज म्हणतात, हरी वैकुंठाहुनी आला पुंडलिका लागोनी, उभा राहिला अजूनी युगायुगे भक्ता संगे, एका जनार्दनी संत शोभा शोभा. नाथ महाराज म्हणतात, हा पांडुरंग परमात्मा वैकुंठाहून आला, पुंडलिकासाठी आला, अनेक युगापासून आपल्या भक्तासाठी विटेवरती उभा राहिला. त्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात, द्वारकेचे केने आले याची ठाया, पुढे भक्तराया चोजवित. तुकोबाराय म्हणतात, हा परमात्मा द्वारकेहून आला. ज्ञानोबाराय म्हणतात, हा परमात्मा गोकुळातून आला. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळाहुनी झाला येता, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या ऐसे म्हणत असे. ज्ञानोबाराय म्हणतात, हा परमात्मा गोकुळातून आला. आता प्रश्न असा आहे, प्रत्येक संताचं म्हणणं वेगळं आहे. नाथ महाराज म्हणतात हा वैकुंठातून आला, तुकोबाराय म्हणतात हा द्वारकेहून आला आणि ज्ञानोबाराय म्हणतात हा गोकुळामधून आला. तर तीनही संतांचं मत वेगवेगळं का? त्याचं कारण आपण पाहू. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती गावाहून शहरामध्ये काम करण्यासाठी जातो, शहरामध्ये गेल्यानंतर तो कंपनीमध्ये काम करतो. आता ज्या ठिकाणी त्याचा जन्म झाला ती त्याची जन्मभूमी, ज्या ठिकाणी तो काम करतो त्याची कर्मभूमी, ज्या ठिकाणी राहतो ती त्याची भोगभूमी. तसं हा पांडुरंग परमात्मा मूळचा वैकुंठीचा, त्यानंतर कर्मभूमी त्याची द्वारका आणि प्रेमभूमी गोकुळ. पण आता मात्र तो पांडुरंग परमात्मा पंढरीमध्ये भक्तासाठी उभा आहे. तो भगवान परमात्मा गोकुळातील आहे. तुकोबाराय वर्णन करतात, पांडुरंग बालमूर्ती गाई गोपाळ सांगाती येऊन या प्रती उभे समची राहिले. तुकोबाराय म्हणतात हा त्या ठिकाणी गोकुळामधला आहे, गाई गोपाळांसोबत राहिला आणि आता मात्र समचरण धारण करून विटेवरती उभा राहिला. तिसरा मुद्दा, तो परमात्मा कशा करता आला? तर तो परमात्मा भक्ता करता आला, पुंडलिका करता आला. पण तो परमात्मा आला जरी एका भक्तासाठी असला, परंतु त्या योगाने सर्व भक्तांचं त्यानं कल्याण केलं. ज्याप्रमाणे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात जाणून घेऊ. ज्ञानोबाराय म्हणतात, वत्साचे निओरसे दुभते होय घरोद्देसे, जाले पांडवाचे निमिसे जगदुद्धरण. ज्ञानोबाराय म्हणतात गाय वासरा करता दूध देते, पण त्याचा फायदा घरातल्या सगळ्यांनाच होतो. लेकरही दूध खातात आणि घरातले अनेक लोकही दूध खातात. दुसरं उदाहरण माऊली देतात, चातकाचे एक नवे मेघोपानी असे धावे, तेथ चराचर आघवे निवाले जेवे. ज्ञानोबाराय म्हणतात चातका करता पाऊस पडतो, पण त्याचा उपयोग मात्र समस्त जगताला होतो. तिसरं उदाहरण ज्ञानोबाराय म्हणतात, का अनन्यगती कमळा लागी सूर्याये वेळोवेळा, की सुखिया होईजे डोळा त्रिभुवनीचा. ज्ञानोबाराय म्हणतात सूर्य कमळाकरता उगवतो, पण प्रकाश मात्र समस्त जगताला मिळतो. तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. ज्ञानोबाराय म्हणतात परमात्म्यानं गीता फक्त अर्जुनासाठी सांगितली, पण अर्जुनाच्या योगानं या समस्त संसाराच्या डोक्यावरती जो संसाराचा भार होता तो परमात्म्यानं दूर केला. म्हणजे तो परमात्मा आला भक्ता करता, पण फायदा मात्र सर्वांना झाला. चौथं, तो भगवान परमात्मा कसा आला? तर महाराज म्हणतात तो परमात्मा गुण घेऊन आला. गुण आला विटेवरी पीतांबरधारी सुंदर जो. असा तो परमात्मा पंढरपुरामध्ये येऊन भक्तासाठी उभा राहिला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.